राजकारणात चिडच आहे 100%. नगरपालिका आता सध्या आपली भाड्यानं आहे, नगरपालिका झाली नाही मोठी. आज कुठल्या पक्षातून तिकीट मिळत नाही, दुसऱ्या पक्षात तिकीट घ्यायला जातात, तिची कामं तटलेलीच आहेत तिथं.
अपेक्षा कॉर्नरपासून गावातल्या शाळेपर्यंत मुतारी नाही आहे. स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार नगरपालिकेत गेला पाहिजे.
मतदारापर्यंत पोहोचणं खूप सोपं आहे. खरी गरज आहे तर मतदारांच्या अडचणी त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचणे.
चांगलं झालं तर बरंच झालं की.
अजून काय व्हायला पाहिजे? अजून काय व्हायला पाहिजे मोठं म्हणजे?
मोठं व्हायला पाहिजे. दवाखाना होऊन दे, गाव मोठं आणि जरा होऊन दे.
भरपूर कामं पेंडिंग आहे तशी. नावाला नगरपालिका झाल्यासारखी झालेली आहेत. त्या हिशोबानं कुठलीही कामं अजूनपर्यंत तरी झालेली नाही आहेत. फक्त रस्ता आणि पाणी हा कधीच प्रश्न नव्हता. जवळजवळ 5-5, 6-6 दिवस आमच्या गल्लीत तर गाडी येत नाही, कचऱ्याची गाडी. म्हणजे एकतर सरकारी आहे त्याच्यामुळं बहुतेक त्यांनी किंमत देत नाहीत की काय माहीत नाही, पण अजिबात किंमत नसते तिथं. येण्या जाण्याचा रस्ताच नाही असं म्हटला तरी हरकत नाही आहे, कारण एवढे पुरुष तिथं असतात, दारुडी असू देत किंवा इतर सुद्धा लोक असू देत, पण नाही ना पोलिसांनी लक्ष दिलंय ना नगरसेवकांनी लक्ष दिलं.
मग बायका ते आल्या का नाही तर पुरुष इथं बसतात तिथं टॉयलेटला. मग कुठं जायचं सांगा आम्ही बघा हे करायला बसायला.
तर अशा पद्धतीनं केलाय त्याचा काहीही उपयोग नाही आहे.
मला अनुभव म्हणजे माझ्या बायकोचं मतदान आहे, माझं मतदान नाही.
हुपरी तिच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळं हुपरीमध्ये सुद्धा एक पारंपरिक लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एका बाजूला महाविकास आघाडी आणि त्याच्या विरोधात महायुती असा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अनेक जणांचं लक्ष या हुपरी नगरपंचायतीच्या निवडणुकांकडे लागलेलं आहे. नेमकं हुपरीमधलं राजकारण सध्या काय आहे, हुपरीमध्ये असणारे जनता, त्या जनतेच्या मनामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये काय भावना आहेत, कुठली कामं पूर्ण झालीत, कुठली कामं अपूर्ण आहेत, कोणत्या मतांवरती कोणत्या मुद्द्यांवरती या ठिकाणची निवडणूक लढवली जाणार, या सगळ्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. चला माझ्यासोबत हुपरीमध्ये विजय भव या कार्यक्रमात. हुपरीमध्ये ज्या आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, कसं बघता या निवडणुकांकडे?
निवडणुकीत आता काय सगळं कोण कुठल्या पक्षात चालला आहे आणि कोण कुठल्या पक्षात राहिला हे समजून झालं.
बरं, मग एक मतदार म्हणून या राजकारणाची तुम्हाला चीड आहे काय?
असा विचार. 100% राजकारणात चीडच आहे 100%.
राजकारणाची चीड आहे, परंतु एक मतदार म्हणून ज्यावेळेस तुम्ही तुमच्या गावामध्ये फिरताय, कुठली अशी कामं आहेत की ती कामं झालेली नाहीत, पण ही जर झाली असतीत तर हुपरीचा अधिक चांगल्या पद्धतीने विकास झाला असता?
100% कामं झालीच असती, कामं व्हायला पाहिजे होती.
कुठली साधारण?
नगरपालिका आता सध्या आपली भाड्यानं आहे, नगरपालिका झाली नाही मोठी.
बरं.
नगरपालिका भाड्यानं ग्राउंड आहे, ग्राउंड लोक पोरासनी खेळायला ग्राउंड नाही. ते अर्धवट जे सूर्य तलाव झाले ते पण अर्धवट अजून चालू, कामं चालूच आहेत, बाकीची कामं चालू आहेत, रस्ते व्यवस्थित नाहीत.
कचरा उठावाच्या बाबतीमध्ये काय?
कचरा काय चालू आहे, तसं करतात, कोण तक्रार आली करतात, नाही येतात, एक दिवस येतात, पण चालू आहे रेग्युलर. तर एक दिवस आड, 2 दिवस आड असं चालू आहे त्यांचं.
नेत्यांच्या राजकारणामुळे त्याचा परिणाम विकास कामांवरती होतोय असं काही हुपरीमधलं चित्र आहे का?
100%.
नेताजी आज कुठल्या पक्षातून तिकीट मिळत नाही, दुसऱ्या पक्षात तिकीट घ्यायला जातात.
हं.
तिची कामं तटलेलीच आहेत तिथं.
हं, हं.
शिवमूर्तीचं खाली आपल्या शिवमूर्तीजवळ कामं तटल्यात आपली गावातली.
हं, हं.
अर्धवटच काम चालू आहे सगळं ते, ते पण काम पूर्ण नाही.
हं. हं, हं. दादा, तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीनं सध्या पंचायतीचे इलेक्शन चालू आहे, नगरपंचायतीचे इलेक्शन चालू आहे?
नगरपंचायत जनतेनं ठरवायला पाहिजे की काम करणारा कोण, पैसे न घेता काम करणारा माणूस निवडून द्यायला, भले कोण पण असून दे.
हं. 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 हं.
आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार असा निवडून द्यावा जनतेनं की तो हुपरीतच असावा आणि जनतेत असावा.
हं. हं. अच्छा. हुपरी म्हटल्यानंतर एक सर्वसाधारणपणे एक डोळ्याच्या समोर येतं ती म्हणजे चंदेरी नगरी, म्हणजे जिथं चांदी व्यवसाय केला जातो. तर त्या दृष्टिकोनातून क्लस्टर निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या व्यवसायाला एक वेगळ्या पद्धतीने एक नाही नकाशावरती घेऊन जाण्यासाठी काही प्रयत्न झालेत का, वाटते का?
अजून पण काही झालेलं नाहीत. पण येणारी जी बॉडी असेल, म्हणजे जे आता निवडून येणार त्यांनी चांदी म्हणा किंवा जे आता मूलभूत गरजा आहेत.
हं.
आता एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो, हुपरीतून वरच्या अपेक्षा कॉर्नरपासून गावातल्या शाळेपर्यंत मुतारी नाही आहे मेन रोडला.
बर.
हा महत्त्वाचा प्रश्न.
हं, हं, हं.
कचऱ्याची बोंब आहे.
हं.
मूलभूत गरजा तुम्ही द्या.
अच्छा. कचऱ्याची बोंब आहे म्हणजे नेमकं काय आहे?
कचरा उठवला जात नाही किंवा ते वेळ लावतात असं.
अच्छा. पाण्याचा प्रश्न सुटलाय असं वाटतंय?
हे चालू आहे, पाण्याचं काम व्यवस्थित चालू आहे, पाईपलाईन टाकायला चालू आहे, त्यात होईल तर होईल, म्हणजे चालू आहे.
अच्छा. अच्छा.
पण कचरा आणि मुतारी सोय महत्त्वाचं, त्यानंतर बाकीचं चालू आहे.
हं.
म्हणजे पण अशी बॉडी लोकांनी निवडून द्यावी की ती जनतेच्यासाठी कायम असतील.
उद्याची जी काही बॉडी निवडून येईल, जी कोणी असेल, कुठल्याही पक्षाची असेल, एक मतदार म्हणून काय अपेक्षा तुम्ही त्यांच्याकडून करताय?
स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार नगरपालिकेत गेला पाहिजे आणि जनतेनं असं रस्त्यावर उभारून त्यानं काम करून घेतलं पाहिजे, बस एवढंच.
आपण या चौकात बघतोय की पाठीमागच्या बाजूला एक नाही भाजी विक्रेते बसलेले आहेत. या भाजी विक्रेत्यांसाठी एक वेगळं भाजी मार्केट आहे की नाही? असलं तरी त्याची योग्य पद्धतीने त्याचा विकास झाला नाही की यांना बसण्यासाठी वेगळी जागा उपलब्ध करून दिली नाही?
काय झालं आहे, सगळं आहे पण मानसिकता लोकांची तिथं जायची नाही आहे.
अच्छा.
तर गावात मिरची कट्टा ऐकण्यात 80 लाख रुपये मंजूर आहेत मिरची कट्टा म्हणून, भाजी कट्टा नव्हं.
बर बर. हं.
ते करायला पाहिजे ना राजकारण्यांनी, म्हणजे जे कोणी निवडून येणार आहेत त्यांनी ते करावं.
हं, हं. हं, हं.
आणि महत्त्वाचं काय अतिक्रमण जे होतं आहे म्हणजे ते काढावं, एवढी अपेक्षा आहे.
हं. अच्छा. आणखी एक शेवटचा एक मिनिट, जाऊन घेऊया. आणखी एक शेवटचा प्रश्न, आणि तो म्हणजे की एक तरुण म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहेत क्रीडांगणाच्या अनुषंगाने असू देत किंवा त्या व्यवसाय?
तरुण म्हणजे क्रीडांगण आहे चांगलं आमचं, म्हणजे स्मारक म्हणून आहे, चांगलं आहे.
हां.
फक्त मूलभूत गरजा पूर्ण कराव्यात येणाऱ्या बॉडीनं जनतेतून, बाकी काय अपेक्षा नाही एवढं.
अच्छा. तर सर्वसाधारण म्हणतायत की स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार असायला पाहिजे. जे कोणी निवडून येईल त्यानं गावचा विकास आपल्या नजरेच्या समोर ठेवला पाहिजे आणि ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या मूलभूत गोष्टी मिटल्या पाहिजेत, एवढीच माफक अपेक्षा या मतदारांची आहे. बघूया उद्याच्या इलेक्शनमध्ये हाच मतदार या मुद्द्यांवरती हे उमेदवार निवडणार का. छत्रपती शिवाजी चौकात हुपरी या ठिकाणी आपण काही जणांच्या आणखी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हुपरीचे आता इलेक्शन्स लागलेले आहेत, एक मतदार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
हुपरीच्या इलेक्शनबद्दल सांगायचं झालं तर गाव प्रथम आणि निवडणूक नंतर असं माझं मत आहे. पण हुपरीला ज्या मूलभूत सुविधा पाहिजे होत्या त्या आतापर्यंत 7 वर्ष अस्तित्वात आली नगर परिषद, त्या मानाने सुविधा मिळालेल्या नाहीत. कारण जो सिटी सर्वेचा प्रश्न 7 वर्षाला मार्गी लावायचा होता तो लावलेला नाहीत. गावातल्या सुविधाबद्दल सांगायचं झालं तर 2-2.5 किलोमीटरच्या एरियामध्ये जर बघायला गेला तर माळभाग सोडल्यानंतर गावात थेट गेलं कुठल्या महादेव मंदिरपाशीच एक मुतारी आहे. गावात सगळ्यात महत्त्वाची गरज आहे की मुतारीची गरज आहे, कारण परगावचे कोण लेडीज वगैरे आले तर त्यांनी जायचं कुठं हा प्रश्न आहे. तर मी माझ्या गावातल्या भावना मी माझ्या सांगू शकतो की नगरसेवकांना मतदारापर्यंत पोहोचणं खूप सोपं आहे. खरी गरज आहे तर मतदारांच्या अडचणी त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचणे आणि ते निवडून आल्यानंतर तुम्हाला काम करायला पाहिजे आणि असं तुम्ही काम करा की पुढच्या वेळी तुम्हाला प्रचारही करायची गरज लागणार नाही, एवढीच माझी इच्छा आहे.
तुम्हाला असं वाटतं का की एकदा निवडणुका झाल्यानंतर परत हे नगरसेवक कधी लोकांकडे किंवा मतदारांकडे येत नाहीत?
80% तर तसंच होतं आहे. मी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे आणि 80% त्याच पद्धतीने होते आणि 20%च आहेत ठराविक नगरसेवक की ते लोकांच्या अडचणी सोडवण्यास मदत करतात.
अगदी स्ट्रेट फॉरवर्ड असणारे लोकंसुद्धा म्हणतात की एक नाही, तुम्ही अशी कामं करा की मतदारांकडे पुन्हा येऊन तुम्हाला मत मागण्याची आवश्यकता पडणार नाही. तुमचं कामच बघून मतदार म्हणतील की हाच उमेदवार आम्हाला निवडून द्यायचा आहे. आणखी काही जणांच्या काही प्रतिक्रिया आहेत, जाणून घेऊया आपण. होय मावशी, गावात पाणी वगैरे व्यवस्थित येते का?
येतंय येतंय.
कचरा?
कचरा पण नेत्या घंटा गाडी.
बर.
होय.
आता एक जे आम्ही गावात फिरत असताना आम्हाला एक जे जाणवलं ते म्हणजे एक नाही, एक मुतारीची सोय नाही आणि ती खूप अडचण विशेषतः स्त्रियांच्या बाबतीमध्ये होते.
हां हां, मग त्या नाही इथं.
चौकात एक पॉईंट आहे बघा, तो हे नाही आहे, ती तेवढी व्हायला पाहिजे भरपूर.
हां, ते खरं आहे. बाय लेडीज नाही, पुरुषांचं जेंट्स आहे.
अच्छा,
होय, खरं लेडीज नाही.
तुम्हाला काय वाटतंय की लेडीज म्हणून, बाई म्हणून?
व्हायला पाहिजे की. परगावची लोकं आली तर गाववाल्यासनी माहीत आहे, परगावच्या लोकांसनी माहिती नसते कुठं जाणार ते बाई माणूस, हे खरं आहे.
आणखी एक प्रश्न की गावात एक नाही आरोग्याची सुविधा म्हणजे बऱ्याच वेळेस इतर मतदारसंघामध्ये आम्हाला फिरताना असं जाणवलं की डिलिव्हरी असेल किंवा इतर गोष्टी असेल तर आपल्याला दुसऱ्या गावामध्ये घेऊन जावं लागतं. आरोग्याची सुविधा हुपरीमध्ये आहे काय? कसं
हाय की इथं, इथं आहे की डिलिव्हरीचं, हाय हाय हाय.
एकदम चांगली आहे, एकदम चांगली
जरा अडचण असली तर पुढं नेत्यात, नाहीतर
हां,
आहे.
व्यवस्थित करत्यात इथं.
डायरेक्ट CPR जरी होत नसेल तर, नाही तर इथं सगळा व्यवस्थित,
होय, तर व्यवस्थित हाय हाय हाय. घ्या.
काय म्हणत होता?
इथं सगळं सुविधा उपलब्ध चांगल्या आहेत.
बर,
हुपरीमध्ये भरपूर सुविधा आहेत, काय विषय नाही. दवाखान्याचा तर काय प्रश्न, अडचण असेल तर इथल्या इथं सगळं सॉल्व्ह होतं आहे.
लेडीजला काय अडचण असली तर पुढं नेत्यात हो. हां, असं
बाय चान्स एखाद्या वेळी नाही जर इथं होत नसेल तर आपल्या CPRकडे जाते, नाही तर मग इथल्या इथं सगळं हे होतं.
तुम्हाला काय वाटतंय अजून काय इथं केलं तर अजून चांगली होईल हुपरी?
चांगलं झालं तर बरंच झालं की, मोठं व्हायला पाहिजे.
अजून काय व्हायला पाहिजे? अजून काय व्हायला पाहिजे मोठं म्हणजे?
दवाखाना होऊन दे, गाव मोठं आणि जरा होऊन दे, पण चांगलं होऊन दे. निवडून आणि निवडणूक आहे.
चांगलं होऊन दे की.
अच्छा.
हां.
हुपरी मतदारसंघामध्ये फिरत असताना विजयी भव या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे मतदार आहेत, विशेषतः पुरुष मतदार आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेतला. काही स्त्रिया या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये आलेल्या आहेत, त्यांच्याकडून सुद्धा काही भावना आहेत त्या जाणून घेऊया. ताई नमस्कार. हुपरीच्या आता ज्या काही इलेक्शन्स चालू आहेत, तुम्हाला असं वाटतं का की हुपरीतले सगळे प्रश्न सुटलेले आहेत, विशेषतः महिलांच्या बाबतीमधले?
नाही, अजिबातच नाही.
काय पेंडिंग आहेत असं तुम्हाला जाणवतं?
भरपूर कामं पेंडिंग आहे तशी, म्हणजे असं नुसताच नावाला नगरपालिका झाल्यासारखी झालेली आहे. त्या हिशोबानं कुठलीही कामं अजूनपर्यंत तरी झालेली नाही आहेत. फक्त रस्ता आणि पाणी हा कधीच प्रश्न नव्हता.
बरं.
रस्ता आणि पाणी काय प्रत्येक वेळेला होतच असतोय आणि आमच्या गल्लीतले वगैरे पण रस्ते पाणी झालेलंच आहे. पण बाकीचे जे प्रश्न आहेत ते तसेच पेंडिंग आहेत असं वाटतं. म्हणजे ते कचऱ्यांचे असू द्यात किंवा म्हणजे बाकी असे भरपूर प्रश्न आहेत.
पण कचरा उठाव होतोय असं सुद्धा सांगितलं जातंय.
नाही नाही, जवळजवळ 5-5 6-6 दिवस आमच्या गल्लीत तर गाडी येत नाही, कचऱ्याची गाडी.
अच्छा.
8-8 दिवस, 4-4 दिवस सुद्धा कधी कधी गाडी नसते आमच्या इकडं, कचऱ्याची गाडी नाहीच.
आणि आणखी काय प्रश्न आहेत असे तुम्हाला जाणवतं?
आता काय सारखं एक तरी म्हणजे ह्याची तर प्रॉब्लेम आहेतच, पाण्याचा तर प्रॉब्लेम सारखं सुटलाय, नुसता नावाला सुटलाय. ते हे पाईपलाईन फुटल्या म्हणून कधी कधी 15-15 दिवस पाणी येत नाही, असं आहेतच भरपूर प्रश्न आहेत.
तुम्ही काय तर सांगत होता मावशी, पाण्याचा प्रश्न काय, कचरा उठाव होतोय?
कचरा
नाही,
हा हा
कचरा उठाव होतोय तर कसं आहे, 8-15 दिवसांना असं येत्यात, त्यावेळेला अशी गाडी हां येते.
8-15 दिवस येतात. एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतोय आणि तो म्हणजे की स्त्रियांच्यासाठी एक नाही दवाखान्याची सोय असणं खूप आवश्यक आहे. दवाखान्याची किंवा आरोग्याची व्यवस्था सोय वगैरे आहे असं वाटतंय का तुम्हाला?
दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात म्हणजे भरपूर वेळेला असं होतं की लक्षच दिलं जात नाही आणि ह्याच्यासाठी बहुतेक भरपूर लोकांनी काहीतरी प्रयत्न पण केलेला, पण ते तसं काही म्हणजे सक्सेस झालेलं नाही असं वाटतंय.
बर बर.
कारण सरकार दवाखान्यात असंही लक्ष देतच नाहीत. कारण भरपूर लोकांनी असं सांगितलं की फक्त वृद्ध ज्या महिला वगैरे जातात त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं आहे, पण इतर वेळेला आमच्यासारखी जी जातात त्यावेळेला त्यांनी लक्ष देत नाहीत म्हणावं तसं तरी, म्हणजे किंमत नसल्यासारखं. म्हणजे एकतर सरकारी आहे त्याच्यामुळं बहुतेक त्यांनी किंमत देत नाहीत की काय माहीत नाही, पण अजिबात किंमत नसते तिथं.
तुम्हाला काय वाटतं की उद्या जे नगरसेवक म्हणून एक नाही या नगर परिषदेमध्ये बसतील, काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
आता अपेक्षा तर तशा भरपूर आहेत की त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं तर मी आमच्या गल्लीचा विषय बोलीन. ही आमची गल्ली समोरची,
नाही, तुम्ही कितव्या गल्लीतले आहे? मगापासून गल्लीचा उल्लेख करताय तुम्ही.
ही पहिली गल्ली, हे हनुमान मंदिरला लागून जी आमची गल्ली आहे ना ती पहिली गल्ली.
बर.
संध्याकाळी असू दे, सकाळ असू दे किंवा दुपार असू दे, तुम्ही आमच्या गल्लीत म्हणजे महिलांनी तरी येण्या जाण्याचा रस्ताच नाही असं म्हटला तरी हरकत नाही आहे. कारण एवढे पुरुष तिथं असतात, दारुडी असू देत किंवा इतर सुद्धा लोकं असू देत, एवढी लोकं तिथं थांबलेली असतात की म्हणजे यायला जायला रस्ताच नसतोय तिथं.
नाही, पण तो आता प्रश्न येतोय एक नाही पोलीस प्रशासनाशी निगडीत, परंतु एक प्रशासन म्हणून नगरसेवक म्हणून
नाही नाही, पोलिसांचा काय विषय नाही. कितीतरी वेळा आम्ही नगरसेवकांना पण हा प्रश्न सांगितलेला आहे की तुम्ही तुमच्या मनावर घेऊन तो प्रश्न सोडवा. आम्ही सगळ्यांनी बोललेलं त्यांना, पण नाही ना पोलिसांनी लक्ष दिलं आहे ना नगरसेवकांनी लक्ष दिलेलं आहे.
आमचा तर तोच प्रश्न आहे सगळ्यात मोठा. आम्हाला एक वेळ पाणी दोनच्या ठिकाणी 4 दिवसांनी आलं तर चालेल, कारण आमच्याकडं एवढा साठा असतोय की आम्ही 4-8 दिवस घालू. पण आमचा सगळ्यात मोठा प्रश्न तर तोच आहे की आम्हाला महिलांना गल्लीत येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता त्यांनी करून दिला पाहिजे.
CCTVचं कोणी आश्वासन वगैरे दिलं होतं का की आम्ही हुपरीमध्ये CCTV बसू?
हे काय इथं लावलेला आहे ना का?
महिला
लावलाय, पण तो चालू आहे की बंद आहे माहीत नाही,
चालू आहे की नाही, बंद आहे माहीत नाही, पण लावलेले आहेत.
माहीत नाही. लावलाय हा काय, हा समोरच लावलेला आहे, तो पोलीस प्रशासनाने लावलेला आहे कदाचित.
अच्छा.
हां, पण तो चालू आहे की नाही हे माहीत नाही आहे. आणि तिकडच्या बाजूचा तर काही विषय नाही, म्हणजे आमच्या इकडं तर कोणी लक्ष देत नाही तसं मला तर 100% आमच्या गल्लीला तर पूर्ण वाळी टाकलेला आहे असं मी तर म्हणेन.
माझ्याकडे एक प्रश्न आहे. कसं आहे, आम्ही इकडं भांडी वगैरे सगळी घासतो आणि पुरुष सगळे येऊन का नाही टॉयलेटला इथं बसतात इथं, आणि आम्हाला कसं आहे जागा नाही आहे बसायला आणि हे करायला जागा नाही तिथं. मग बायका ते आल्या का नाही तर पुरुष इथं बसतात तिथं टॉयलेटला. मग कुठं जायचं सांगा आम्ही बघा हे करायला बसायला. हा.
गटारींची गरज नव्हती, रस्त्यांची गरज नव्हती. गटाऱ्यांनी रस्ता विनाकारण करून ठेवलाय आणि रस्ता अशा पद्धतीनं केलाय त्याचा काहीही उपयोग नाही आहे. जो आधीचा रस्ता होता तो आणि एक वेळ चांगला होता, पण आत्ताचा रस्ता काही उपयोग नाही आहे. असा रस्ता तो करून ठेवलाय. गटारींची गरज नव्हती, गटारी केलं म्हणायला फक्त केलेलं आहे, बाकी त्याच्यात काही असं काही चांगलं केलेलं नाही आहे.
एकंदरीतच काही महिलांच्या, मी काय म्हणतो की काही महिलांच्या भावना या अतिशय तीव्र आहेत. ते म्हणतात की ज्यावेळेस दवाखान्यामध्ये जातो त्यावेळेस व्यवस्थित लक्ष दिलं जात नाही. त्याच पद्धतीनं आमच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेषतः फक्त एका गल्लीच्या पुरतं त्या बोलत आहेत आणि त्यांचा असा आरोप आहे की आमच्या जे नगरसेवक जे कोणी येतील त्यांनी आमच्या महिलांच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याच पद्धतीनं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लक्ष द्यावं. बघूया आणखी काही महिलांचे काही प्रश्न आहेत, आपण TV next मराठीमध्ये जाणून घेऊ. भाजी विक्रेता करणाऱ्या आमच्या बहिणीसुद्धा आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. ताई, किती वर्षापासून व्यवसाय करता इथं?
हे आमच्या सासूपासून आहे, 30 ते 35 वर्षापासून आमचा व्यवसाय आहे. माझं असं म्हणणं आहे नगरपालिकेला की आम्हाला भाजी मंडळ काढून कुठेतरी द्यावं. कसं आहे, सारखं भाजी मंडळ भाजी मंडळ म्हणून आम्हाला इथनं म्हणजे छेद मारलं तरी पण काढतात, त्याच्यामुळं आम्हाला उघड्यावर राहण्याचे आहे. आम्हाला इथं मुत्तारी नाही किंवा संडास नाही, ह्याचा मुख्य प्रॉब्लेम आहे. हे नगरपालिकेनं करावं. इथनं मागं 5 वर्ष नगरपालिकेला काही आमची दाद घेतली नाही, कारण इथनं पुढं कोण येणार आहेत त्यांनी आमची दाद घ्यावं, आम्हाला यातनं मुक्त करावं, ही आमची विनंती आहे.
एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे आणि तो असा की मिरची कट्टा म्हणून भाजी मार्केट मंजूर आहे, परंतु भाजी विक्रेत्यांचीच मानसिकता नाही तिथं जाऊन बसण्याचं, खरं आहे का हे?
त्यावर काय मी बोलू शकत नाही, कारण का आम्हाला त्यांनी द्यायलाच पाहिजे नाही भाजी मंडळ, कारण का हे नासवंती माल आहे. पाऊस आला की माल भिजतोय, ऊन लागले की माल सोकतोय. ह्याच्यामुळं आमचा ह्यो महत्त्वाचा प्रश्न आहे की आम्हाला त्यांनी भाजी मंडळ कुठं पण काढून द्या.
असं हे आहे, बाकी काही नाही तक्रार.
आपल्याबरोबर काही सामान्य नागरिक देखील आहेत, त्यांच्याकडून ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण काही गोष्टी जाणून घेऊया. काय वाटतं, काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा काय आता पाण्याची सुविधा उपलब्ध भरपूर आहे, काय अडचण नाही.
पाण्याचा प्रश्न मिटलाय असं वाटतंय?
मिटले म्हणजे आत्ता तरी तात्पुरता मिटलं आहे, पूर्वीपेक्षा कितीतरी चांगला आहे.
बर बर
त्या मानाने जर हे करून बघितलं कितीतरी चांगलं आहे, काय प्रश्न नाही.
बर. अच्छा.
फक्त रस्ते बाहेर
हां.
इथं वाहतूक एवढी झालेली आहे आपल्या हुपरीला.
हं, हं,
आता मोठी इचलकरंजी कोल्हापूर तरी मोठी बाजारपेठच झाल्या.
हं,
ते प्रॉब्लेम आहे फक्त रस्ता रुंदीकरण, रस्त्याचं तेवढं व्हायला पाहिजे.
हं. अच्छा.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी शीट आहे, नगरपालिका आहे, पण मुतारीची व्यवस्था नाही.
हां. अच्छा.
त्यामुळे सगळ्यात प्रॉब्लेम हा आहे लोकांनी. बाहेरगावचे बरेचसे लोक येतात, आम्ही काय ग्रामीण स्थानिक लोक कुठेही जाईन हो, आम्हाला कुठे वर केलं तर चालेल, पण बाहेर लोकांना तर फार अडचण होत्या.
बरोबर. कचरा उठावाच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
कचरा उठाव अगदी वेळेवर होतोय, होतोय होतोय होतोय, काय काय अडचण नाही, होतोय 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 होतोय.
कचरा उठाव वेळेवरती होतो. अच्छा. एकदम व्यवस्थित होतो. अच्छा.
फक्त काय जरा टायमिंग जरा फार लवकरची घेता येतात, लोक उठायच्या अगोदर कचरा गाडी दारात येते, त्यामुळे आम्ही साफसफाई करू, पण जरा वेळ द्या.
अच्छा. अच्छा, ही अपेक्षा आहे.
ओके.
तुमच्या दृष्टिकोनातून काय वाटतं की काय व्हायला पाहिजे, येणारे जे नगरसेवक निवडून येतील, काय अपेक्षा आहे?
आमचं कसं आहे, आम्ही काय राजकारण पडत नाही.
बर.
आमचं दुकान आहे, राजकारण कुठल्याही पडत नाही, काही सांगू शकत नाही.
हां. नाही नाही, राजकारणाच्या बाबतीमध्ये तुम्ही काहीही बोलू नका, परंतु तुम्ही मतदान नाही
<laughs> काय आहे आमचं दुकानात सर्व सर्व सामान असतं नाही.
नाही नाही, तुम्ही मतदान करायला जाताय, तुम्ही एक नागरिक म्हणून आहे, नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय करायला हवं पाहिजे जे नगरसेवक निवडून येतील, कुठल्याही पक्षाचे असू देत?
मतदान करतो बरोबर नाही, तसं काय सांगू शकत नाही. हे आता नगरपालिका पहिला निवडणूक आहे ना आता महत्त्वाची, म्हणजे नगर परिषद पहिला निवडणूक आहे, त्यांना काय सांगताय
बर. हां. अच्छा. मग तुम्हाला वाटते का सगळे प्रश्न मिटले, संपलेत सगळे नागरिकांचे?
नाही. हा व्यवस्था आहे, सगळ्या व्यवस्था, हा व्यवस्था आहे.
सगळी व्यवस्था आहे, तुम्ही समाधानी आहेत?
हा समाधान आहे.
अच्छा.
पाणी व्यवस्थित येतं आहे, हा सगळा रस्ता बिस्ता सगळा चांगला आहे, चांगला आहे.
बर बर. पण मुतारींचा एक प्रश्न आहे की बऱ्याच वेळेस बाहेरचे लोक येतात त्यावेळेस त्यांना अडचण होऊन जाते.
हां, मुतारीची अडचण आहे, मुतारीची हां, हे शिवाजीनगर आहे, हे शिवाजीनगरमध्ये मुतारी पाहिजे.
अच्छा. हां. अच्छा. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र वगैरे काय असं निर्माण केलंय का ज्येष्ठ नागरिकांसाठी?
म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय माणसं?
ज्येष्ठ नागरिकांसाठी की नाही, त्यांच्यासाठी संध्याकाळच्या वेळेस फिरण्यासाठी बाग बगीचे वगैरे असं
हा हाय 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 केलं येत.
व्यवस्थित स्वच्छता वगैरे आहे त्याच्यात?
हा, स्वच्छता एकदम स्वच्छता होती. अजून अजून सुंदर होणार आहे, अजून सुंदर होणार आहे.
अजून सुंदर होणार. आता काय प्रश्न म्हणजे ज्यावेळेस कुणाचीही सत्ता येऊ दे, काय अपेक्षित आहे तुम्हाला की काय करायला पाहिजे हुपरीच्या?
महागाई कमी व्हायला पाहिजे बघा.
महागाईचे प्रश्न हे सगळे केंद्र स्तरावरती आणि राज्य स्तरावरती आहेत.
सगळीकडे आहे मग.
आपण विचार करतोय तो हुपरीच्या बाबतीमध्ये, हुपरीमध्ये काय व्हायला अपेक्षित आहे असं वाटतंय?
ते तर नवीन आलं की ते मतदान चोरी झाले की ते व्हायला पाहिजे 100%.
हां. मतदान चोरी व्हायला पाहिजे.
चोरी झाले हे चांगलं व्हायला पाहिजे म्हणलं, मिळायला पाहिजे ते मतं ती.
बरं, म्हणजे मतदान चोरी होऊ नये यासाठी हे आहे.
होऊ नये, हां, हे आहे.
ठीक आहे, तुम्ही अगदी देशावरचे सगळे प्रश्न उपस्थित करायला लागलाय. तुम्ही अगदी देश पातळीवरचे महागाईचे मुद्दे घेतलेत, मतचोरीचा विषय घेतलाय, तुम्हाला आहे का
मला अनुभव म्हणजे माझ्या बायकोचं मतदान आहे, माझं मतदान नाही.
म्हणजे काय घडलंय?
माझं मतदान कट केले.
मग तुम्ही जे आपलं निवडणूक कक्ष आहे तिकडे जाऊन काय सांगितलं का नाही?
के सांगितले की देता रे म्हणून मतदान नाही माझं.
काय म्हटले त्यांनी?
करतो म्हणतात नुसतं, अजून केलं नाही. 5 वर्ष झालं आता.
पण आत्ताची जी इलेक्शन आहे आता एक नाही 2 तारखेला जे, हां, परंतु आता मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे, नाव नाही पण बायकोचं नाव आहे.
आता बघू येते का बघू, मी केलं ते येते का बघू की ते. नाही, बायकोचं नाव आहे.
मूलभूत जो एक प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा, रस्त्यांचा. कारण सर्वसाधारण इतर मतदारसंघामध्ये फिरत असताना पाणी प्रश्न, कचरा उठाव या गोष्टी समोर असतात. तुमच्या या हुपरीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतंय?
आहे, सगळे कामं व्यवस्थित झाल्यात तसं.
सगळी कामं व्यवस्थित झाली आहेत? अच्छा, कुठले कामं अजून व्हायला पाहिजेत? म्हणजे एक मतदार म्हणून तुम्हाला, गावचा नागरिक म्हणून असं वाटतं की हे जर झालं तर हुपरे अधिक चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकतं,
हां हां, खरंच की आता हे सगळ्या सुविधा म्हणजे कमी आहेत, त्या व्हायलाच पाहिजेत.
अजून व्हायला पाहिजे.
हा.
सध्या आपण आहोत हुपरी या ठिकाणच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या अर्धपुतळ्याजवळ आणि ज्यावेळेस आपण हुपरीमध्ये फिरत होतो त्यावेळेस हुपरीमधील अनेक प्रश्न आपल्याला जाणवलेत. एका बाजूला सध्याच्या कामकाजाबाबत अनेक जण समाधानी असल्याचं चित्र दिसून येतं, तर अनेक जणांनी सत्ताधाऱ्यांवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. सर्वसाधारण लोक असं म्हणतात की सर्वसामान्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही सोडवा, आम्ही मतदान करायला तयार आहोत. पण त्याचबरोबर स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार जर या नगरपरिषदेमध्ये गेलेत तर गावचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. पण नेमकं मतदारांच्या मनामध्ये जे काही चाललंय ते शेवटच्या टप्प्यापर्यंत तसंच टिकून राहणार की शेवटच्या टप्प्यामधल्या घडामोडी आणखी वेगळं चित्र समोर घेऊन जाणार हे पाहावं लागेल. पण तुर्तास आपण विजयी भव या कार्यक्रमामध्ये हुपरीमधून तुमचा निरोप घेतोय. आपण लवकरच दुसऱ्या गावामध्ये भेटू. कार्यक्रमाचं नाव आहे TV next मराठीच्या विजयी भव हा कार्यक्रमात.